या बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्या बातम्या आपण बघणार आहोत, पण सुरुवातीची बातमी आहे राजधानीतून आलेली. विवेक अग्निहोत्री यांचं दिग्दर्शन असलेल्या the Kashmir files हा चित्रपट सध्या प्रचंड चर्चेत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतीच चित्रपटाच्या या सगळ्या टीमचीही भेट घेतली होती. भाजपच्या संसदीय दलाची आज बैठक होती आणि या बैठकीमध्ये पंतप्रधानांनी the Kashmir files या चित्रपटावरही चर्चा केल्याचं कळतंय. आणि यावेळी ते काय म्हटले ते देखील आपण बघणार आहोत. त्यांनी म्हटलंय, चित्रपटात जे दाखवलंय ते सत्य आहे, ते नेहमीच दाबण्याचा प्रयत्न करण्यात आला. या चित्रपटातून हेच सत्य समोर आणण्यात आलेलं आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. या चित्रपटाची प्रशंसा करताना त्यांना त्यांनी असं देखील म्हटल्याचं कळतंय की हे सत्य दडपण्यासाठी एक इकोसिस्टम काम करत असते, सत्य समोर आणण्यासाठी असे आणखी चित्रपट बनवले पाहिजेत अशा पद्धतीचं वक्तव्य देखील आता पंतप्रधानांनी केलेलं आहे. त्यामुळे देशात आणखी अशा सिनेमांची गरज असल्याचं मत पंतप्रधानांनी व्यक्त केलंय.
इन दिनों आपने देखा होगा कश्मीर फाइल फिल्म की चर्चा चल रही है और जो लोग हमेशा फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन के झंडे लेकर के घूमते हैं वो पूरी जमात बौखला गई है पिछले पांच छह दिन से। और ये फिल्म का तथ्यों के आधार पर, आर्ट के आधार पर उसकी विवेचना करने के बजाय उसको डिस्क्रेडिट करने के लिए बड़ा मुहिम चला है, आपने देखा होगा, एक पूरी इकोसिस्टम। कोई सत्य उजागर करने का साहस करे, उसको जो सत्य लगा उसने प्रस्तुत करने की कोशिश की, लेकिन उस सत्य को न समझने की तैयारी, न स्वीकारने की तैयारी है, न ही दुनिया इसको देखे इसके लिए उनकी मंजूरी है।
अधिक बोलणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आता आपल्या सोबत आहेत. प्रशांत, रिलीजच्या आधीपासून आणि आता रिलीज नंतरही हा सिनेमा प्रचंड चर्चेत आहे आणि आता थेट पंतप्रधानांनीच या सिनेमाची केलेली ही स्तुती, नेमकं काय म्हटलं पंतप्रधानांनी आणि या संदर्भात काय काय घडामोडी सध्या राजधानीत?
रेणुका, महत्त्वाचं म्हणजे बघितलं तर काश्मीर फाईल्सच्या निमित्ताने पुन्हा एकदा काश्मीरामधली वास्तविकता दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आणि याच वास्तविकतेला आधारात एक धागा, तो वास्तविकतेचा धागा पकडून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आज भाजपच्या संसदीय पक्षाच्या बैठकीमध्ये या संदर्भात आपलं मत मत मांडलं. त्यांनी स्पष्ट केलं की अशा प्रकारच्या ज्या अशा अशा प्रकारचे जे चित्रपट असतात ते अजून अधिक बनण्याची गरज आहे, कारण की यामध्ये सत्यता दाखवण्याचा प्रयत्न केला. गेल्या अनेक वर्षापासून जे काश्मीरमधलं सत्य आहे ते दाबण्याचा प्रयत्न केला गेला होता आणि सत्य दाबल्यामुळे खरी स्थिती आहे, वास्तविकता ही जगापुढे येत नव्हती. पण अशासारख्या चित्रपटामधून, काश्मीर फाईलसारख्या चित्रपटाच्या निमित्ताने ही वास्तविकता, त्यांचं दुःख, त्यांचे वेदना ह्या जगापुढे आलेल्या आहेत. ज्या खास करून जिथे एका समुदायाप्रती ज्या पद्धतीने अत्याचार झाले होते त्या अत्याचाराची प्रचिती या निमित्ताने झालेली आहे. आणि अशा चित्रपटाच्या माध्यमातून कुठेतरी एक प्रकारे या चित्रपटाला देखील मान्यता मिळावी आणि सर्व राज्यांनी याचा सर्व राज्य सरकारांनी याला जास्तीत जास्त याचे याला प्रोत्साहन देण्याची गरज आहे. पण महाराष्ट्रामध्ये जर बघितलं आपण तर याला अजूनही त्या पद्धतीचं टॅक्स फ्री करण्याच्या संदर्भातला निर्णय झालेला नाही आहे आणि ज्या भारतीय जनता पक्षाचे शासित राज्य आहे त्या राज्यांमध्ये याला टॅक्स फ्री करण्यात आलेला आहे, याच्याबद्दल त्यांनी चिंता व्यक्त केलेली आहे. अशा प्रकारच्या चित्रपटांना जास्तीत जास्त प्रोत्साहन देताना आपल्याला वास्तविकतेची धार देखील बोथट होऊ नये हे देखील लक्षात ठेवण्याची गरज आहे, असंही पंतप्रधानांनी आपल्या या बैठकीमध्ये सांगितलेलं आहे. रेणुका.
अगदी, आणि या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत तर काँग्रेसचे नेते सचिन सावंत यांची देखील आपण प्रतिक्रिया घेणार आहोत आणि त्याआधी त्यांनी काय ट्विट केले ते देखील आपण बघणार आहोत. प्रशांतनं या संदर्भात दिल्लीत काय कशा पद्धतीनं ही भेट झाली आणि त्यानंतर मोदींनी केलेली प्रशंसा आपण बघितली. पण सचिन सावंतजी, तुमची काय प्रतिक्रिया आहे? जी ट्विट आता आपण बघतोय की काश्मीरी पंडितांबद्दल कणव नाही, म्हणजे आपण पुन्हा एकदा ट्विट बघूया. The Kashmir files बनवण्याचा उद्देश काश्मीरी पंडितांबद्दल कणव नाही तर राजकीय आहे असं तुम्ही म्हणताय, तुम्हाला यातून नेमके कोणकोणते मुद्दे मांडायचे आहेत?
बनवणारे सगळे भारतीय जनता पक्षाशी संबंधित आहेत आणि त्यांची विचारधारा काही लपलेली नाही. याच्यामध्ये ऐतिहासिक तथ्याची जी मोडतोड केलेली आहे ती देखील राजकीय दृष्टिकोनातून केली आहे आणि संपूर्ण देशभरामध्ये ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्ष याचा उदो उदो करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यामध्ये आता पंतप्रधान देखील सामील झाले आहेत. त्यातनं हा प्रोजेक्ट कशासाठी आहे तर त्या देशामध्ये द्वेष तिरस्कार भरण्यासाठीच देखील आहे. आता खरी वस्तुस्थिती काय आहे तर काश्मीरी पंडितांचं जेव्हा विस्थापन झालं त्यावेळेला सरकार कोणाचं होतं तर भारतीय जनता पक्षाचं प्रणित व्ही पी सिंगांचं सरकार होतं. तिथे राष्ट्रपती राजवट होती की आणि जे राज्यपाल पाठवले होते ते भाजपने पाठवले होते, ते जगमोहन होते आणि त्यांनीच त्यांना पळवण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर त्याचं बक्षिसी म्हणून जिथे तिथे काम झालं जगमोहनांच्या हातातनं, त्यामुळे त्यांना चार वेळा खासदार केलं गेलं, नंतर केंद्रात मंत्री देखील केलं गेलं. प्रश्न काश्मीरी पंडित विचारतायत दोन तीन, त्यातला महत्वाचा प्रश्न असा की ज्या वेळेला विस्थापन झालं त्या जगमोहनांच्या कालावधीमध्ये झालं, त्यावेळेला यांनी पाठिंबा भारतीय जनता पक्षानं सरकारचा केंद्र सरकारचा मागे का घेतला नाही? आणि आता गेल्या आठ वर्ष तुमची सत्ता आहे, तुम्ही सातत्यानं काश्मीरी पंडितांच्या बद्दल म्हणताय की त्यांना तिथे स्थापित केलं जाईल, त्यांना पाठवणार कधी? त्याचं उत्तर यांच्याकडे नाही. आणि ही काश्मीर फाईल दाबल्या गेल्या वगैरे असं ते म्हणतायत, मग काय वाजपेयींनी पण दाबल्या होत्या का? त्यामुळे हे जे काही चाललेलं आहे अत्यंत दुर्दैवाचं आहे. अशा पद्धतीचं भारतीय जनता पक्ष राजकारण करते ज्यातनं द्वेष निर्माण होते, तिरस्कार निर्माण होतोय. देशाला एक करण्याची भूमिका घेतली पाहिजे, जुन्या जखमा विसरायला लावलं पाहिजे त्या पंतप्रधानांनी, त्याच्याऐवजी त्या जखमांच्या खपल्या काढून त्याच्यामध्ये रक्त कसं बळबळेल हे जर पाहणारे पंतप्रधान असेल तर देशासाठी यापेक्षा दुर्दैवाचं गोष्ट कुठली नसेल, कारण यांचं राजकारणच तिरस्कारावर आधारित आहे, विकासावर नाहीये. विकासावर असतं तर आठ वर्ष काय केलं त्या काश्मीरी पंडितांसाठी तो प्रश्न विचारला असता. आणि आज काश्मीरी पंडित म्हणतायत की जे काँग्रेस सरकारने केलं ते देखील तुम्ही केलेलं नाही.
धन्यवाद तुमच्या प्रतिक्रियेबद्दल. सचिन सावंत यांचं ट्विट आणि प्रतिक्रिया यावर आपण बघितली आणि काश्मीरी पंडितांबद्दलची हा सिनेमा सध्या प्रचंड चर्चेत आहे आणि आता जे आपण स्क्रीनवर सध्या फोटो बघतोय ते आहेत विवेक अग्निहोत्री, त्याचबरोबर पल्लवी जोशी. या टीमनं जेव्हा पंतप्रधानांची भेट घेतली आणि त्यानंतर काही वेळापूर्वी जी भाजप संसदीय बोर्डाची जी मीटिंग झाली आणि त्या दरम्यान या बैठकीमध्ये पंतप्रधानांनी या सिनेमाचा उल्लेख केला होता आणि या सिनेमासारखे आणखीन सिनेमे बनवण्याची गरज त्यावेळी व्यक्त केली होती. आणि यावेळी काँग्रेसच्या नेत्यांनी याला या सिनेमाबद्दल त्यांनी असं म्हटलंय की काश्मीरी पंडितांबद्दल कणव नाही तर यामागचा उद्देश राजकीय आहे. ऐतिहासिक घटनांची मोडतोड आणि चित्रपट बनवणारे हे भाजप संबंधित आहेत, हा योगायोग नक्कीच नाही असं सचिन सावंत यांनी म्हटलेलं आहे.